चार महिने झाले. मॅडम, आपल्याला काय चॅलेंजेस होते ही फॅमिली जॉईन करण्या अगोदर?
सर, मला खूप चॅलेंज होते. मला एवढा वर्कआउटचा आणि म्हणजे आपल्या सतत संतुलित आहाराचा एवढा म्हणजे हे जाणवतो, फरक जाणवतो की खूपच सर. माझा विकनेस पूर्ण निघून गेला सर. मला एवढा विकनेस होता, उठलं की चक्कर येत होते, आता अजिबात नाही.
Yes yes madam. Madam, आता या चार महिन्यामध्ये आपलं वजन किती कमी झालं आहे?
अ, सर, मी जेव्हा जॉईन झालती तेव्हा माझं चौऱ्याहत्तर होतं, आता म्हणजे पासष्ट आहे.
Yes yes. आणि मॅडम, आपल्याला काय फरक काय जाणवतो आता या चार महिन्यामध्ये?
चार महिन्यामध्ये सर मला म्हणजे आता पहिले आधी मी अ, तीन टाइम शुगरची गोळी घेत जाऊ पाचशे पावरची, आता मी एकच टाइम घेते शुगरची गोळी शंभर पावरची. आणि म्हणजे बऱ्याचशा म्हणजे जे सहा सात गोळ्या घेत जाऊ मी अ, त्या पण बंद झाल्या. एकच गोळी
येस येस मॅडम, या ज्या गोळ्या आहेत त्या आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केल्या की तुम्ही तुमच्याच बंद केल्या?
नाही सर, डॉक्टरांनी बंद केलं माझे.
येस येस या कॉलवर जे काही पार्टिसिपेंट असतील, आपल्याला जे काही चॅलेंजेस आहेत, ज्या काही टॅबलेट चालू आहेत, त्या आपण स्वतःहून बंद करायच्या नाही, त्या आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तपासून बंद करायच्या आहेत. कारण इथं कुणीही डॉक्टर नाही, इथं सगळे वेलनेस कोच आहेत. इथं फक्त आपल्याला आपली लाईफस्टाईल सुधारून दिली जाते. इथं आपल्याला नियमित वर्कआउट करायला सांगितलं जातो आणि इथं आपल्याला आपला काय खायचं काय नाही खायचं याविषयी ज्ञान दिलं जातं. त्या पद्धतीनेच आपल्याला इथं मार्गदर्शन केलं जातं. परंतु आपल्या ज्या डिसऑर्डर्स आहेत त्यासाठी आपण फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्या टॅबलेट ज्या आहेत त्या कमी जास्त करायच्या आहेत किंवा कंटिन्यू करायच्या आहेत. आणि असं नाही की आपण इकडे वर्कआउट जॉईन केला, आपण इकडे सकस संतुलित आहार घेतोय म्हणून आपण तिकडच्या गोळ्या बंद करायच्या, तर तसं नाही. आपण त्या सुद्धा टॅबलेट चालू ठेवायच्या आहेत, त्याच्या जोडीला आपण वर्कआउट करायचं आहे, न्यूट्रिशन घ्यायचं आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्या गोळ्या कमी जास्त करायच्या आहेत. Yes madam.
Sir sir मला म्हणजे अ, आहाराचा आणि वर्कआउटचं माझं पूर्ण जीवन बदलून गेलं सर. माझे चार इन्सुलिन बंद झाले. अ, सर, माझा किडनीचा प्रॉब्लेम होता तो एकदम नॉर्मल झाला. परत अ, म्हणजे मला अ, सतत डोक्याचा त्रास होत होता, तो पण आता कमी आहे. आणि म्हणजे शुगर तर मला एवढी हाय लेवल होती, साडेचारशेच्या वरच राहायची सर. म्हणजे फास्टिंगची शुगर माझी सकाळची जेव्हा मी टेस्ट करायला जायची तेव्हा माझी चारशेच राहायची आणि नंतर पावणे पाचशे, साडेचारशे अशीच भरायची जेवल्याच्या नंतर. पण आता मला कळत नाही, मी शंभर पॉवरची गोळी घेऊन पण कधी कधी माझी लो शुगर होते.
येस येस हे मॅडम आपण जे आपलं जे चुकीची लाईफस्टाईल होती तुमची पूर्वीची, ती लाईफस्टाईल इथं आता फक्त सुधारलेली आहे.
एवढा मला फरक आहे.
पूर्वी आपण सॅलड कधीच खात नव्हतो, आता आपण इथं मोठ्या प्रमाणात सॅलड खातो. आणि आपल्या बॉडीची जी गरज आहे, जे न्यूट्रिशन आहे, ते आपल्या बॉडीची जी गरज आहे ती पूर्ण गरज भागवतं. आणि ह्या साऱ्या आपण आणि जोडीला वर्कआउट आहे, चालणं आहे, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या याच्यामध्ये डेली रुटीन मध्ये चेंजेस केले आहेत, म्हणून हा अमेझिंग असा बदल आपल्यामध्ये घडून आलेला आहे. Yes madam.
जर सर मी Workout नसता केला ना सर आतापर्यंत माहीत नाही काय झालं असतं. <chuckles> न म्हणजे वर्कआउट आणि संत संतुलित आहार भेटला म्हणूनच मी आज आहे.
Yes yes खूप छान मॅडम. येस येस खूप छान मॅडम. आणि आता मॅडम किती दिवस या कॉलशी जोडून राहणार आहात?
मी आहे तोवर सर.
येस येस खूप छान मॅडम. कायमस्वरूपी या कॉलशी जोडून राहायचं आहे, कारण आपल्याला या अमेझिंग अशी लाईफस्टाईल या कॉलमुळेच मिळालेली आहे. त्यामुळे हा कॉल कधीही सोडायचा नाही.
नाही सर, मी आहे तोवर.
नियमित वर्कआउट करायचं, नियमित वर्कआउट करायचं आहे, नियमित न्यूट्रिशन घ्यायचंय, कोचचं गायडन्स घ्यायचंय, या पद्धतीनेच आपलं रुटीन ठेवायचं आहे मॅडम.
हो सर.
येस येस खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण खूप छान असा अनुभव आपण इथे शेअर केलेला आहे.
सर तुम्हाला पण thank you. मला म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन करता, मॅडमला पण. तुम्ही आहात, आले माझ्या जीवनात, कसे भेटले कसे नाही, देवासारखे माझं जीवन बदलून गेलं.
Yes
तुम्हाला पण सर खूप खूप thank you sir.
yes yes okay okay thank you madam. Madam हे आपलं कामच आहे एकमेकांना मदत करणं. आम्हाला जे आरोग्य मिळालंय त्या आरोग्य आपण इतरांना द्यायचंय आणि तुम्हाला पण जे आरोग्य मिळालंय ते सुद्धा आपण आपल्या पुरतं सीमित ठेवायचं नाही, तर ते सुद्धा आपण इतरांना द्यायचं आहे.
हो
आपण आपलं फक्त सांगायचं काम करायचं मॅडम. जो ऐकल तो आपल्या सोबत येईल, जो नाही ऐकल तो नंतर येईल आपल्या सोबत.
हो सर.
त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, आपण आपलं चांगलं काम आहे ते करत राहायचं आहे मॅडम.
नक्की. हो हो सर, नक्की.
Yes yes thank you madam.
Thank you sir. Thank you.